श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो, ही स्वामींचरणी प्रार्थना. आपली आर्थिक परिस्थिती चांगली असावी, कधी कोणापुढे हात पसरवायची वेळ येऊ नये असं आपल्या प्रत्येकाला वाटत असतो आणि त्याच्यासाठी आपण कष्टही करत असतो. पण आपण जे कष्ट करतोय त्याला कष्टासोबत आपल्या नशिबाची साथ असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा आपण कष्ट करतो आणि कष्टासोबत आपल्या नशिबाची साथ मिळते तेव्हा ना आपल्याला त्या कष्टाचा मोबदला मिळत असतो आणि आपल्याला कष्ट करण्याची अजून जोरात कष्ट करण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि आपल्याला त्या कष्टाचा आनंदही होत असतो. पण जेव्हा कष्ट केल्यावर सुद्धा आपल्या नशिबाची साथ मिळत नाही ना, तेव्हा मात्र खूप वाईट वाटतं. असं वाटतं की मी इतकं सगळं करते, मग माझ्याच बाबतीत असं का होतो, माझ्याच वाटेला दुःख काय येतात, माझी परिस्थिती सुधरत का नाही आहे? प्रत्येक टायमाला काहीतरी मागायची वेळ येते कोणाकडून तरी. म्हणून आपल्या कष्टासोबत आपल्या नशिबाची साथ असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींचं पालन करायचं आहे. काही ना काही चुका आहेत ना, खरंच आपल्या महिलांकडून सुद्धा होऊन जात आणि आपल्याला माहीत नसतं. घरातली स्त्री असते ना, तिचा खूप मोठा भाग असतो. म्हणजे घरच्या स्त्रीच्या हातून काही चुका होत असतील तर त्याचा परिणाम पूर्ण घराला, संपूर्ण घराला भोगावं लागतं. बघा, आपल्या हातून झालेल्या चुकांमुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि ती आपलं घर सोडून निघून जाते आणि मग आपल्या घरात अलक्ष्मी वावरते. त्याचा परिणाम घरातले पुरुष असतील, मुलं असतील, स्त्री असेल, त्यांना त्यांच्या कष्टात यश मिळत नाही. मग आपल्याकडे इतरांकडून मागण्याची वेळ येते. अशी वेळ येऊ नये म्हणून काही गोष्टी लक्षात ठेवा. एकदम सोप्या अशा गोष्टी सांगणार आहे. त्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर माता लक्ष्मी अखंड कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहील. कधीही कोणाकडून हात पसरण्याची तुमच्यावर वेळ येणार नाही आणि आपल्या कष्टासोबत आपल्या नशिबाची साथ नक्की मिळेल. सगळ्यात पहिला बघा, रोज आपल्यांना देवाजवळ आणि तुळशीजवळ निरंजन तुपाचा दिवा दाखवायचा आहे. आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी दररोज तुम्हाला देवासमोर आणि तुळशीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. सकाळी तुम्ही एकदा तिळाचा लावा चालेल, पण संध्याकाळी देवासमोर तुपाचं निरंजन आणि तुळशीसमोर सुद्धा तुम्हाला तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, असं नाही आहे की फक्त महिलांनीच दिवा लावला पाहिजे, घरातील मुलं म्हणा किंवा पुरुष कोणीही आपण सकाळ संध्याकाळ आपल्याला देवासमोर दिवा लावायचा आहे. सकाळी तुम्ही तेलाचा दाखवलं चालेल, पण संध्याकाळी तुम्ही तुपाचा दिवा छोटंसं का होईना, एक चमच तूप राहील एवढं तुम्ही निरंजन देवाला दाखवू शकता. देवांना धूप अगरबत्ती दाखवायचं आहे, देवाला नमस्कार करायचा आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे. का तुम्हाला एक तास अर्धा तास सेवा नाही जमली तरीही पाच मिनटं तुम्ही देवासमोर बसून नामस्मरण केलात ना, फक्त नामस्मरण जरी केलात ना तरी चालेल. बघा, तुळशीला तुम्ही रोज सकाळी तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, त्याच्यानंतर तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला तुळशीला अगरबत्ती दाखवायची आहे. पण संध्याकाळी तुम्ही तुपाचा दिवा नक्की दाखवा. त्याच्यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे तुमची आर्थिक व्यवहाराची जी वही असते, कागदपत्र असतात, म्हणजे तुमचे जे तुम्ही तुम्हाला तुमचा बिझनेस असेल, शॉप असेल, त्याच्यामध्ये तुमचं जे काही प्रॉफिट लॉस सगळं तुम्ही लिहून ठेवता किंवा आपण घरीसुद्धा आपले जे खर्च वगैरे होतात ते आपण लिहून ठेवतो, त्याची जी आर्थिक परिस्थितीची वही असते किंवा आपल्या प्रॉपर्टीचे कागदपत्र असतात त्याच्यावरती तुम्हाला अष्टगंधाने श्री लिहायचं आहे. तुम्ही पहिल्या पानावरती लिहा चालेल, श्री लिहायचं आहे किंवा शुभ लाभ लिहायचं आहे. आता तुम्ही अगदी एक काडी घेऊ शकता, अष्टगंध थोडं ओलं करायचं आहे पाण्याने, त्याच्यात बुडवून सुद्धा तुम्ही श्री आणि शुभ लाभ लिहू शकता. श्री किंवा शुभ लाभ तुम्ही पहिल्या पानावर सुद्धा लिहू शकता किंवा दोन्ही लिहिलं तरीही चालेल. जण बघा, एक वही ठेवतो आपण, जे काही आपण आपलं खर्च झालंय, आपल्याला किती उरले, ह्या किती आपलं बचत झाले, सगळं आपण लिहून ठेवतो. घरात सुद्धा आपण महिला एक वही ठेवतो, त्या वहीवर पण सुद्धा तुम्ही पहिल्या पानावरती श्री आणि शुभलाभ तुम्हाला अष्टगंधाने लिहायचे. नंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे खूप जण नकळत ही चूक करत असतात, ही सगळ्यात मोठी चूक आहे. आपण बघा, संध्याकाळी पाच वाजल्यानंतर कोणालाही पैसे उसने द्यायचे नाही आहेत आणि कोणाकडून सुद्धा तुम्हाला गरज जरी असेल कोणाकडून पाचच्या नंतर पैसे मागू सुद्धा नाही. अत्यंत महत्त्वाचं आहे बघा, त्याच्यामुळे खूप भयंकर परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतात. जर बघा इन केस कोण तुमच्याकडे संध्याकाळचे पैसे मागायला आला तर तुम्हाला सरळ सांगायचं, म्हणजे चा चांगल्या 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 रीतीने तुम्हाला सांगायचं आहे त्यांना, बघा संध्याकाळच्या वेळी मला पैसे देणं योग्य वाटत नाही, मी आता तुम्हाला देऊ शकत नाही, प्लीज तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, असं आपण चांगल्या शब्दाने सुद्धा आपण त्यांना सांगू शकतो. आणि समजा जर परिस्थिती अशी आहे की कोणाला एमर्जन्सी आहे, काही हॉस्पिटलाइज्ड वगैरे आहे, तर ती गोष्टी वेगळी.
ती म्हणजे आपण एक मदत करतोय, ती वेगळी गोष्ट आहे, त्यावेळेस तुम्ही मदत करू शकता. पण असंच काही दुसऱ्या रिझनमुळे असेल आपल्या पर्सनल यूजसाठी वगैरे, तर संध्याकाळी कोणाला उसने पैसे द्यायचे पण नाही आणि कोणाकडून उसने पैसे मागायचे सुद्धा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, जेव्हा आपण समय किंवा आपण ज्योत प्रज्वलित करतो, ती ज्योत जी असते ना वात, ती उत्तरेकडे तोंड असलेलं खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे माता माता लक्ष्मी प्रसन्न होते. बघा, उत्तराची जी दिशा आहे ती धनाची, कुबेर देवांची दिशा आहे. त्यामुळे उत्तरेकडे जर तुम्ही कुठलाही दिवा चोवीस तासासाठी तेवत राह राहणारा दिवा तुम्ही लावत असाल, म्हणजे अखंड दिवा किंवा समय प्रज्वलित करताय किंवा दिवा लावताय, तर त्याची जी ज्योत आहे ना ती उत्तरेकडे तोंड असावं. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यानंतर दुसरी गोष्ट बघा, पैसे आपण देताना किंवा कोणाकडून घेताना कधीही उजव्या हाताने द्यायचे आणि उजव्या हाताने परत घ्यायचे. कधी कधी काही लोक करतात मोजताना थुकी लावून मोजतात, हे पण खूप चुकीचं आहे. त्यानंतर बघा, तुम्ही जे पोथी वाचता, ग्रंथ वगैरे वाचता, ते पानं पलटी करताना सुद्धा कधीही थूक लावून पलटी करायची नाही. बघा, पैशाला तर कधीच थूक लावू नये. त्याचं बघा एक सायंटिफिक रिझन सुद्धा आहे. जेव्हा आपण पैसे कोणाकडून घेतो किंवा कोणाला देतो, तो पैसा सुद्धा किती लोकांकडून फिरून आपल्याकडे आलेला असतं आणि ते किती जणांचा हात लागलेला असतं, त्याच्यात सुद्धा किती जर्म्स असतात. आपण थूक लावून पैसे मोजतो, परत आपल्या तोंडात तो हात टाकतो, त्याच्यामुळे आपण आजारी पडत असतो. हे खरंच चुकीचं आहे. पैसे म्हणजे माता लक्ष्मी आहे, त्याला आपण कधीच थुकी वगैरे लावायची नाही. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, तुम्ही ज्या काही महत्त्वाच्या खरेदीसाठी किंवा विक्रीसाठी जाताय, तर तुम्हाला जर स्त्रिया जात आहे तर स्त्रियां एक तुम्हाला पुडी घ्यायची आहे हातात, त्याच्यामध्ये तुम्हाला पाच लवंग टाकायचे. छोटीशी पुडी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला पाच लवंग टाकायचे आणि ते तुम्हाला जवळ ठेवायचे आहे. आणि जर पुरुष असतील तर तुम्ही पाच लवंग अखंड घ्यायचे, फूल वगैरे व्यवस्थित असलं पाहिजे, पाच घ्यायचे आणि ते तुम्ही तुमच्या पुरुष मंडळी असतील तर तुम्ही त्यांच्या खिशात ठेवू शकता. ते तुम्हाला जवळ ठेवायचं आहे. त्याने काय होतो ना, तुम्ही जे काही विक्री किंवा काही खरेदी करताय महत्त्वाचे, त्याच्यात काही विघ्न येत नाही आणि तो जो काम आहे ना, तो तुमचा जो काही व्यवहार आहे तो फळास जातो, तुमचा व्यवहार जो आहे तो चांगला जातो. त्याच्यानंतर बघा, संध्याकाळी नेहमी ना घरात धूप दीप अगरबत्ती लावा, छान मंत्रस्तोत्र लावा. घरात ना छान अशी पॉझिटिव्हिटी वाटली पाहिजे, छान घर प्रसन्न वाटलं पाहिजे. घरात जर कोण आलं ना त्यांनासुद्धा एकदम प्रसन्न, जे पॉझिटिव्ह वाईब्स असतात ना, आपण पण जेव्हा बघा कोणाच्या घरी जातो आणि असं एकदम प्रसन्न वातावरण असतं, जे पॉझिटिव्ह वाईब्स असतात, खूप बरं वाटतं तिथून आपल्याला. मग असं वाटतं तिकडेच बसून राहावं, एकदम असं मन शांत होतो.
त्यामुळे बघा संध्याकाळी छान धूप दीप अगरबत्ती दाखवून छान तुम्हाला घरचा वातावरण शुद्ध ठेवायचं आहे. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट महिलांनो, संध्याकाळ झाल्यानंतर कोणालाही मीठ, पीठ, साखर, दूध, दही, तांदूळ म्हणजे कुठलीही पांढरे वस्तू तुम्ही संध्याकाळी कोणालाही देऊ नका आणि कोणाकडून मागू सुद्धा नका. स्वतःहून तुम्ही तुमच्या हाताने दारिद्र्य ओढून घेताय, त्याचा अर्थ असा असतो. आपल्याकडे नसतील तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या किंवा तुम्ही विकत आणा. विकत आणलेलं चालेल, पण शेजाऱ्यांकडून वगैरे आपण उसणं मागतो, मी नंतर आपण देतो त्यांना, पण संध्याकाळनंतर कोणाकडून मागूसुद्धा नका आणि कोणाकडे कोणाला काही देऊसुद्धा नका. त्यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे काही कारणाने कधी आपण दागिने विकत घेतो, सोनं नाणं आपण विकत घेतो, ते विकत घे घेऊन घरी आणल्यानंतर तुम्हाला ते थोडं उशीर पाच मिनटं का होईना तुम्हाला देवासमोर ठेवायचं आहे. त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून छान पूजा करायची, कारण ती पण आपली लक्ष्मीच आहे. उगीच ना आण आणतानाच आपण काय करतो, उगाचच आपण सर्वांना दाखवत फिरतो. बघा असं करू नका, ती पण आपल्या कष्टाची आपण आणलेली आहे, आपली लक्ष्मी आहे. देवासमोर थोडं उशीर तुम्ही ठेवा. बघा आपण जेव्हा घालणार आहोत तेव्हा ते सर्वांना दिसणारच आहे, तेव्हा ठीक आहे, पण आणतो ना, आणतानाच तुम्ही दाखवत दाखवत येण्यापेक्षा पहिला देवासमोर ठेवा, छान हळदी कुंकू अक्षदा अर्पण देवाला दाखवा, पाच दहा मिनटं ठेवा, त्यानंतर तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये ठेवू शकता. कारण काय असतं ना, आपल्या महिलांना ती सवय असते, काही आणलं ना, सोनंच नाही, ड्रेस असो काही आणलं ना की आपण कसं चार लोकांना असं जाग दाखवतो, आपल्याला ते कौतुक, आपल्याला छानही वाटतं ते. पण हां ड्रेस वगैरे ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही सोनं नाणं आणताना पहिलं देवासमोर ठेवा, त्यानंतर नंतर तुम्ही दाखवू शकता. तुम्ही घाल तुम्ही जेव्हा घालणार आहात काही सणाला तेव्हा तर सगळे बघणारच आहेत, असं काही नाही, पण पहिला आणल्या आणल्या पहिला देवासमोर ठेवा, छान पूजा करा, नंतर तुम्हाला दाखवायचं तुम्ही दाखवू शकता. नंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपला पगार येतो, एक तारखेला समजा आपला पगार येतो, पगाराचे जे पैसे ना, आता सगळं आपलं ऑनलाईन चाललं आहे, आपलं जे काही पेमेंट्स आहेत, आपले जे ई एम आयज आहेत ते सर्व आपलं कट होत असतो. पण शक्यतो जर ऑनलाईन असेल ना, तुम्हाला ऑनलाईन पेमेंट येतो, त्यातले थोडे पैसे का ना होईना, पण ज्या दिवशी पगार झाले ना त्या दिवशी तुम्ही घरी आणा, देवासमोर ठेवा, त्याची पूजा करा, कारण ती लक्ष्मी असते. आपण त्याला आपण काय करतो, पैसा आला की आपण प्रत्येकाला म्हणजे दूधवाल्याला द्यायचं आहे, भाजीवाल्याला द्यायचं आहे, असं आपण वाटत वाटत येतो लक्ष्मीला. पण मी म्हणेन की ज्या दिवशी तुमचा पगार आलाय ना, तुम्ही जर पूर्ण तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. जर तुम्हाला कॅशमध्ये पगार भेटत असेल तर तुम्ही पूर्ण कॅश पेमेंट जो आहे घरी आणा, देवासमोर ठेवा, त्याला हळदी कुंकू अक्षता करून त्याची छान पूजा करा. श्री सुक्तम जमलं तर तुम्ही ही सेवासुद्धा करू शकता. एक वेळा श्री सुक्तम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र आणि सोळा वेळा नवर्ण मंत्र, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थांनी ही सेवा केली ना की ही लक्ष्मी आपल्या घरी टिकून राहते. लक्ष्मी बघा खूप चंचल असते, पुरा महिनाभर आपल्या घरात टिकून राहते, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची असते. पण नाही तुम्हाला सेवा जमली पण निदान तुम्ही तो एक दिवस आहे ना, लक्ष्मी आपल्या घरात येते, तो एक दिवस तरी तुम्ही देवासमोर ठेवा, हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवा, त्यांची पूजा करा. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ज्यांना द्यायचे पैसे तुम्ही त्यांना देऊ शकता. बघा ती आपली कमवलेली लक्ष्मी असते, ती आल्यावरती पहिला देवासमोर ठेवायचं आहे, त्याची छान पूजा करायची आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ज्यांना द्यायचं आहे त्यांना तु-, ज्यांना ज्यांना पैसे द्यायचे त्यांना तुम्ही देऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं बघा, कधीही संध्याकाळच्या वेळी ना घरात कटकट काही कारणाने वादविवाद होऊ नये ह्याची काळजी घ्या. ना घरचं वातावरण मंत्र स्तोत्र लावून शांत ठेवा आणि प्रसन्न ठेवा. घर म्हटलं की छोटी मोठी वार्ता होत असते, पण थोडंसं तुम्ही पॉझिटिव्ह वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. बघा आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी ह्या ज्या छोट्या छोट्या नियम आहेत त्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. तुम्ही सुद्धा विचार करून बघा, न कळत आपल्याकडून किती चुका होऊन जातात आणि मग पटकन आपण देवाला दोष देतो की मी इतकं सगळं करते तरी माझ्यावरतीच एव-, असं वेळ का येतो, मी एवढी सेवा करते, आपण दोष देतो. त्यामुळे बघा हे छोटे छोटे नियम पाळायचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.